निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या विश्वासासाठी सुरू आहे घरोघरी पोहोचणारी प्रचार मोहीम. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक 4 मधील 4 ब चे उमेदवार माननीय मनोज गोपीनाथ हळदणकर यांच्या प्रचाराला सेक्टर 4 मध्ये जोरदार प्रतिसाद मिळताना दिसतोय. प्रचार रॅलीदरम्यान उमेदवारांनी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन भेटी घेतल्या. नागरिकांनीही आपुलकीने उमेदवारांचे औक्षण करून स्वागत केले. विश्वास आणि पाठिंब्यांचा ठाम संदेशही दिला. या प्रचारादरम्यान नागरिकांना पॅनल सिस्टीमची सविस्तर माहिती देण्यात आली. या निवडणुकीत एकूण 4 नगरसेवक उमेदवार, 2 EVM pads आणि 4 ठिकाणी धनुष्यबाण चिन्हावर बटन दाबून प्रभाग क्रमांक 4 मधील संपूर्ण पॅनलला विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेनेचे पॅनलवर असलेले उमेदवार ऐश्वर्या सोनावणे, मनोज गोपीनाथ हळदणकर, हेमांगी सोनावणे आणि MK Madhvi. जनतेशी थेट संवाद, घरोघरी जाऊन घेतलेला आशीर्वाद आणि कामाचा विश्वास याच जोरावर ही मोहीम आणि हा प्रचार अधिकच प्रभावी होताना दिसून येतोय. या निवडणुकीत शिवसेनेचे अधिकृत पॅनललाच विजयी करा आणि धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करा आणि प्रभाग क्रमांक 4लाही विकासाच्या दिशेने पुढे घेऊन जा.